नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध योजना म्हणजे लाडकी बहीण योजना या योजनेचा मे महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. यामध्ये कोणत्या बहिणींना पैसे येणार आहेत आणि कोणत्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत याची संपूर्ण माहिती दिली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, आज आपण महिला व बाल कल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या फेसबुक अकाउंटद्वारे एक बातमी शेअर केली, ते पाहू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. महायुती सरकारचे दृढनिश्चयी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची दमदार वाटचाल यापुढेही असे सुरू राहील, असे मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. बघा, ज्या बहिणींची आता अर्जाची छाननी पूर्ण झाली आहे अशा बहिणींना आणि ज्या बहिणी यातून पात्र झाल्यात अशाच बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. ज्या अपात्र महिला आहेत, बहिणी आहेत, त्या महिलांना आता यापुढे लाडकी बहीण या योजनेचा हप्ता मिळणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.